पहिल्या भागात आपण खुंटीचा थरार, महादेवाचे मंदिर, तिथून पुढे धान्य कोठार आणि तोफापर्यंतचा प्रवास आपला झाला होता. गडावरील बहुतेक वास्तू आपल्या पाहून झाल्या होत्या. आता आपल्याला हडसर किल्ल्याच्या मुख्य वाटेवरून खाली उतरायचे होते. वाटेत कातालाच्या पोटात असलेले पाण्याचे दर्शन झाले. हडसर दुर्गावरून आसपासचा प्रदेश परत एकदा भरभरून बघून घेतला आणि परतीच्या प्रवासाला लागलो. काताल पायऱ्या खाली उतरलो. लगेच समोर असलेल्या प्रवेशद्वारापाशी आलो. त्याच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसून आल्या. इतिहास काळात मोठ्या प्रमाणात सैन्य इथे पहारा करीत असावे. आज मात्र ह्या देवड्या सुन्या सुन्या खाली खाली दिसून आल्या.
महादरवाजा एक्सप्लोर झाल्यानंतर आता वाट आहे एकदम काताल खडकांची, जी थेट आपण आता इथून पेठेवाडी या विलेजमध्ये उतरणार आहोत. पहिल्या महादरवाजाचं दर्शन झाल्यानंतर काताल खोदीव पायऱ्या आहेत आणि थेट लगेच दुसऱ्या महादरवाजाचे दर्शन होतं आपल्याला.
अखंड कातालात कोरलेली एका पाठोपाठ एक अशी प्रवेशद्वारे, त्यामधील काताल खोदलेल्या देवड्या व पायऱ्या हे हडसर किल्ल्याचे वैशिष्ट्य.
तर फायनली मित्रांनो, आपला हडसर किल्ल्याच्या ऐतिहासिक वास्तू आपण संपूर्ण एक्सप्लोर केलेल्या आहेत आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहोत आणि आपण आता थेट इथून पेठेवाडी या गावामध्ये उतरणार.
हडसर दुर्ग व्यवस्थित बघितला आणि सर्व मंडळी आता परतीच्या प्रवासाला लागली होती. ही वाट हडसर दुर्गाची मुख्य वाट आहे. ती थेट पेठेची वाडी या गावामध्ये उतरते.
काताल खडकांचा चित्रक चालू झालेला आहे. सर्व ठिकाणी काताल खडक आहेत आणि मार्ग पण आता काताल खडकांचा आहे.
हडसर दुर्गाचा प्रवास मस्त आपला रमत गमत चालला होता. हळूहळू सूर्यदेव तापायला लागला होता. आता
हडसर गडाचा परतीचा प्रवास चालू आहे. काताल टप्प्यांचा मार्ग संपला आणि आता खाच कलग्यांचा रस्ता आहे.
शेवटी हडसर दुर्ग आपण व्यवस्थित उतरलो. अखेरचा निरोप घेतला. भरभरून त्या दुर्गाला शेवटचे हातवारे केले आणि निघालो.
सह्याद्रीतील रानमेवा म्हणजे करवंद, जी डोंगरावरची कायली मैना म्हणून ओळखले जाते. शेवटी आपल्याला त्याचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, कच्चे आहेत, कोणी पण खाऊ शकता तुम्ही.
हडसर दुर्गाचा प्रवास तर आपला संपला होता, पण आपल्याला इथून अजून बरीचशी पायपीट करावी लागणार होती, कारण आपली बस पेठेची वाडी या गावामध्ये येणार होती. त्यात सूर्यदेवाने आपले रंग दाखवायला सुरुवात केली होती.
हडसर गडाची भटकंती झालेली आहे आणि आपण पेठे गावामध्ये दाखल झालेलो आहोत. तर 10 वाजलेले आहेत सकाळचे आणि उन्हाचा बडीमार तडखा तुम्ही बघू शकता. प्रचंड प्रमाणात ऊन लागत आहे. सूर्यदेव हा 120 डिग्री सेल्सिअसने आग ओकत आहे. थोडंसं पाणी वगैरे पिलो आणि परत आम्ही आमच्या प्रवासाला लागलो. आता बघू आपला बेस विलेज अजून किती लांब आहे, जिथे आपली जेवणाची आता सोय आहे. नंतर आम्ही शिवनेरी गडावरती जाणार आहोत. फायनली बसमध्ये आपला प्रवेश झालेला आहे.
शेवटी बरीचशी पायपीट केली आणि आपल्याला आपली बस भेटली. बसमध्ये बसताच उन्हाच्या गरम वाफा जाणवत होत्या. थोडा वेळ जेवणाचा स्वाद घेऊन आपण लगेच पुढच्या भटकंतीला सुरुवात करणार होतो. जेवणाचा आस्वाद मस्त घेतला. सकाळपासून भटकंती करत असल्याने शरीर थकले होते. थकवा नाहीसा करण्यासाठी जो तो जिथे मिळेल तिथे डुलकी घेण्यात मस्त रमले होते. थोडा वेळ विश्राम करून निघालो शिवनेरी गडाकडे. आता सूर्यदेव मस्त तापला होता. बसमध्येच त्याचं तापमान जाणवत होता.
9 किलोमीटरचा टप्पा पार करून आपण व्हेकलमधून उतरलो आणि शिवनेरी गडाच्या पायथ्याशी आलो आहोत. कडकडीत ऊन लागत आहे. दुपारचा 1 वाजलाय.
शिवनेरी किल्ल्यातील सर्वात आकर्षक पैलूपैकी एक म्हणजे शिवछत्रपतींचा जन्म. 19 फेब्रुवारी 1630 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जुन्नर येथे असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. राजमाता जिजाऊंनी शिवाई देवीला नवस केला होता, मला जर शूरवीर पुत्र झाला तर मी तुझे नाव ठेवीन, म्हणून छत्रपती शिवरायांचे नाव शिवाई देवीवरून ठेवण्यात आले. कडकडीत उन्हामध्ये शिवनेरी किल्ल्याची सुरुवात झाली.
थोडीशी पायपीट केली, कातालात खोदलेल्या पायांचं दर्शन झालंय. ह्या काताल कोरीव पायऱ्या आपल्या थेट किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर नेऊन जाणार आहेत.
जीर्णनगर जुन्नेर म्हणजे जुन्नर. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर येथील सर्व परिसरावर आपले वचक बसविले. नाणेघाट म्हणजे पुरातन व्यापारी मार्ग. या मार्गावर मोठ्या प्रमाणात व्यापार चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी इथे अनेक दुर्गांची निर्मिती करण्यात आली.
सातवाहन राजांनी अनेक ठिकाणी लेणी खोदून ठेवल्या. सातवाहनानंतर शिवनेरी किल्ला चालुक्य व राष्ट्रकूट राजवटीच्या सत्तेखाली होता. 1170 ते 1308च्या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. शिवनेरी किल्ल्यावर आपल्याला एकूण 7 दरवाजांचे दर्शन होते. पहिला म्हणजे महादरवाजा, दुसरा गणेश दरवाजा, तिसरा पीर दरवाजा, चौथा हत्ती दरवाजा, पाचवा शिपाई दरवाजा, सहावा फाटक दरवाजा आणि सातवा मेणा दरवाजा. सुरक्षेच्या उद्देशाने बांधून काढलेले हे दरवाजे चमकदार वास्तूंचे डिझाईनचे प्रदर्शन करतात. शिवनेरी किल्ला सर करण्यासाठी 7 दरवाजे ओलांडावे लागतात. मग पहा शिवनेरी किल्ल्याची तटबंदी व सुरक्षा त्यावेळची किती उत्तम असेल. बरीच वर्ष यादवांनी येथे राज्य केले. पुढे बहमनी राजवट, मलिक अहमद, निजामशाही यांच्याकडे गडाचा ताबा होता. इसवी सन 1595 मध्ये शिवनेरी व जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला.
महादरवाजापासून थोडंसं चाललो, आता समोर आलाय गणेश दरवाजा.
गणेश दरवाजाची निर्मिती यादवांच्या काळात झाली. दरवाजा सध्या उत्तम स्थितीमध्ये आहे. त्याच्यावरती दगडी पायऱ्याने बुरुजावर जाता येते. दरवाजाच्या डाव्या बाजूला असलेली प्रशस्त तटबंदी आपले लक्ष वेधून घेते.
ठीक आहे. गणेश दरवाजानंतर लगेच आपल्याला पिराचा दरवाजा लागतोय. हा त्याचा प्रवेशद्वार आहे.
काढला जसा वरचा पण सगळं आला पाहिजे.
पिराच्या दरवाजामधून आत शिरलो. साईडला पहारेकऱ्यांच्या देवड्या होत्या, दोन्ही साईडला आहेत, इथे पण आहे आणि ह्या साईडला पण आहे. आणि वाट एकदम सरळ आहे, प्रशस्त अशा पायऱ्या आहेत.
सध्या शिवनेरी किल्ल्याचं संवर्धन उत्तम स्थितीमध्ये आहे. गरमीच्या हंगामात सुद्धा झाडांची हिरवाई दिसून आली. तप्त उन्हाची जाणीव क्षणार्धात विसरून गेलो होतो. मनमोकळा वातावरण, शांतता सर्वत्र होती. काही वेळापुरता छान वाटत होता. बालपणीचा काही काळ शिवरायांनी इथे घालवला. पुढे 1632 मध्ये जिजामाता व शिवरायांना हा गड सोडावा लागला. 1637 मध्ये किल्ला मोगलांच्या हवाली गेला. वयाच्या अवघ्या दुसऱ्या वर्षी छत्रपतींना किल्ला सोडावा लागला. किती दुःखाची बाब असेल.
सूर्यदेव आता मस्त तापला होता. रविवार असल्याने माणसाची गडावर ये जा चालूच होती. काही दगडी पायऱ्या चढलो आणि हत्ती दरवाजाचे दर्शन झाले. हत्तीसारखा दिसणारा म्हणून हा हत्ती दरवाजा. बाकी दरवाजाप्रमाणे हत्ती दरवाजा सुद्धा मजबूत दिसून आला. त्याच्या दोन्ही बाजूला काताल कापून बनवलेल्या पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसून आल्या. इतिहासकालात गडावर मोठ्या प्रमाणात सैन्याचा राबता असावा व काटेकोर पद्धतीने सुरक्षा असावी हे यावरून सिद्ध होते. दरवाजातून बाहेर निघालो. उजवीकडील एक वाट शिवाई देवीकडे जाते. हीच ती शिवाई देवी जिला जिजामातेने शूरवीर पुत्र व्हावा असा नवस केला होता आणि ह्याच शिवाई देवीच्या नावावरून शिवबाचे नाव ठेवण्यात आले. बाकी दरवाजाप्रमाणे शिवाई देवीचा दरवाजा सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये दिसून आला. काही पावलावरच शिवाई देवीचे मंदिर होते. मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून फुटेज टिपता आले नाही. शिवाई देवीच्या मंदिरात शिवाई देवीची मूर्ती असून मंदिरामागील खडकात 6 ते 7 गुहा आहेत, पण या गुहा रात्रभर राहण्यायोग्य नाहीत. शिवाई देवीचा निरोप घेतला आणि पुढची वाट पकडली. काही पायऱ्या चढलो आणि मेन्या दरवाजाचे दर्शन झाले.
शिवाई देवीच्या मंदिरापासून काहीशी पायपीट केली. आता मेनाचा दरवाजा लागलाय. हा पूर्ण मेनाचा दरवाजा आहे आणि वाट परत कातल टप्प्याची.
राजमाता जिजाऊ या मेण्या दरवाजामधून मेनयामध्ये बसून जात येत होत्या.
मेणाच्या दरवाजापासून काहीशी अंतरावर आलो, कुलूप दरवाजा दर्शन झाले. हा पूर्ण आहे कुलूप दरवाजा आणि वाट परत काताल खडकांची आहे. सीड्या आहेत, आरामात आरामात जावा. उन्हाचा बडीमार जास्त होतोय. माझ्या डाव्या हाताला देवड्यांचं दर्शन होतंय.
कुलूप दरवाजा पार केला. डाव्या हाताला अंबरखान्याचे दर्शन झाले. स्वराज्यात याचा वापर धान्य साठवण्यासाठी होत असे. जवळजवळ धान्यांचा एक वर्ष साठा राहील इतके कोठारे मोठे आहेत. आज त्याचा बराचसा भाग जमीनदोस्त झाला आहे.
पेशवाईत शिवनेरीचा वापर कैद्यांना ठेवण्यासाठी केला जात असे. इसवी सन 18 एप्रिल 1774 रोजी सवाई माधवराव यांचा जन्म झाला. त्याच्या आनंदात बाराबाई मंडळ म्हणजे पेशव्यांचं मंत्रिमंडळ ह्यांनी शिवनेरी गड आणि नारायणगडावरील सर्व कैद्यांना मुक्त केले होते, असे इतिहासात नोंद आहे. इथे आपल्याला गंगा जमुना जलाशय आणि पाण्याच्या टाक्यांचे दर्शन होते. जवळजवळ किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर आपला प्रवेश झाला होता. काही प्राचीन वास्तू नजरेत पडत होत्या. गडमाथा तसा छोटा आहे. गडावरील बऱ्याचशा इमारती, पेशव्यांचा कैदखाना कालाच्या पडद्याआड गेलाय आता. शिवनेरी किल्ल्यातील प्रत्येक आकर्षण पर्यटकांना किल्ल्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भ समजून घेण्यास समृद्ध करते. या वास्तू आणि वैशिष्ट्य किल्ल्याच्या गौरवशाली भूतकाळाचे प्रतिनिधित्व करतात आणि त्या भूतकाळातील वास्तुशास्त्रीय भव्यता आणि सामरिक पराक्रम दर्शवितात. बराचसा वेळ या पडक्या वास्तूला न्याहाळत बसलो. आता पुढे निघायला हवं. शिवछत्रपतींचा जन्म नेमका कोठे झाला आहे ते ठिकाण म्हणून मंदिर असलेली एक छोटी खोली जतन करण्यात आली आहे. हे ठिकाण प्रत्येक माणसाच्या हृदयात एक विशेष स्थान धारण करते. किल्ला तसा मजबूत आहे. भक्कम भिंती, धोरणात्मक मांडणी आणि जटिल जल व्यवस्थापन प्रणाली. हा किल्ला केवळ ऐतिहासिक वास्तू नाही, तर सामरिक तेज आणि वास्तुशास्त्रीय भव्यतेने चिन्हांकित केलेल्या युगाचे मूर्त स्वरूप आहे. किल्ल्याच्या प्रमुख आकर्षणापैकी हा बदामी आकाराचा बदामी तलाव. भलामोठा हा तलाव त्याच्या भव्यतेची साक्ष देत ठांग मानून यथासांग बसला आहे. गडावरील बऱ्याचशा वास्तू आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. आता निघालो शेवटची वास्तू म्हणजे कडेलोट पॉइंटकडे. हा किल्ल्याचा दक्षिणेकडील एक उंच कडा आहे, ज्याचा उपयोग कैद्यांना किल्ल्याच्या बाहेर फेकून मारण्यासाठी केला जात असे. हा बिंदू आजूबाजूच्या लँडस्केपची विहंगम दृश्य देतो आणि युद्धदरम्यानचे निर्दयी पद्धतीचे एक भयानक आठवण करून देतो.
फायनली मित्रांनो, आपला शिवनेरी किल्ला बघून झालेला आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहोत.
शिवनेरी किल्ल्यातील प्रत्येक आकर्षण पर्यटकांना किल्ल्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक संदर्भ समजून घेण्यास समृद्ध करते. या वास्तू आणि वैशिष्ट्य किल्ल्याच्या गौरवशाली भूतकाळाचे प्रतिनिधित्व करतात आणि त्या काळातील वास्तुशास्त्रीय भव्यता आणि सामरिक पराक्रम दर्शवितात.
मित्रांनो, हडसर ते शिवनेरी ही भटकंती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा.